चंद्रवेड्या सांजवेळी सय मनात दाटते. चंद्रवेड्या सांजवेळी सय मनात दाटते. नाव नाही गाव नाही भय मनास वाटते. नाव नाही गाव नाही भय मनास वाटते. चंद्रवेड्या सांजवेळी कसा जीवघेणा श्वास. चंद्रवेड्या सांजवेळी कसा जीवघेणा श्वास. नाव नाही गाव नाही असा जीवापाड भास. नाव नाही गाव नाही असा जीवापाड भास. चंद्रवेड्या सांजवेळी येते अंधारास बालपण. चंद्रवेड्या सांजवेळी येते अंधारास बालपण. नाव नाही गाव नाही घेते पांघरून फोलपण. नाव नाही गाव नाही घेते पांघरून फोलपण. चंद्रवेड्या सांजवेळी डोळे धुक्याने भरती. चंद्रवेड्या सांजवेळी डोळे धुक्याने भरती. नाव नाही गाव नाही क्षण मुक्याने सरती. नाव नाही गाव नाही क्षण मुक्याने सरती. चंद्रवेड्या सांजवेळी, चंद्रवेड्या सांजवेळी.